मिरज तालुक्यात खरीप हंगाम 2025 पूर्व नियोजन आणि प्रशिक्षण बैठक यशस्वीरित्या संपन्न. मिरज, जिल्हा SANGLI. जिल्हा परिषदेच्या कृषी विभाग आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने खरीप 2025 पूर्व नियोजन प्रशिक्षण आढावा बैठक मिरज येथील जयहिंद सहकारी सभागृहात पार पडली. या कार्यक्रमात तालुक्यातील कृषी सेवा केंद्र चालक, निविष्ठा विक्रेते, कंपन्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी मनोजकुमार वेताळ यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मदन यादव यांनी केले. नियोजनात तालुका कृषी अधिकारी अंकुश जाधव, विस्तार अधिकारी श्रीमती रमणी कांबळे, श्रद्धा पवार यांचे मोलाचे योगदान होते. कृषी सेवा केंद्रांनी पोर्टलवर सर्व विक्री आणि साठा नोंदवणे बंधनकारक आहे. 2025पासून नोंदणीविना विक्रीस परवानगी दिली जाणार नाही. सेवा केंद्रांनी आधुनिक साधनांचा वापर करून रेकॉर्ड अद्ययावत ठेवावे. डिजिटल यंत्रणा ही पारदर्शकतेसाठी अनिवार्य आहे. DBT फवारणीसाठी शेतकऱ्यांची केंद्रस्तरावर नोंदणी आवश्यक आहे. नोंदणी नसल्यास शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळणार नाही. नवीन ड्रोन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण घेऊन प्रत्यक्ष शेतात याचा वापर सुरू करावा. AI आधारित हवामान अंदाज, पीक रोग व्यवस्थापनावर भर द्यावा. 25 मे ते 20 जून या कालावधीत बीज प्रक्रिया मोहीम, जनजागृती, उत्पादकतेवर गावस्तरावर प्रशिक्षण सत्रे घ्यावीत. उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी नॅनो युरिया, सेंद्रिय खते, पीक संरक्षण साधने यांचा प्रभावी वापर सुचवण्यात आला. ही बैठक खरीप हंगाम 2025साठी सज्जता वाढवणारी ठरली. विविध योजनांबाबत सखोल माहिती, निविष्ठा विक्रेत्यांचे अडचणी, त्यावर उपाय यावर मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Miraj.